अमरावतीमध्ये सुद्धा मतदान केंद्राबाहेर जोरदार गोंधळ झाला आणि हुल्लडबाजी देखील बघायला मिळाली. अमरावतीच्या गोपालनगर मतदान केंद्राबाहेरची ही घटना आहे. या ठिकाणी ईव्हीएम मशीनच्या ईव्हीएम मशीन दुचाकीवरून नेल्याचा आरोप कार्यकर्त्यांनी केला आणि यावरून या गोंधळाला सुरुवात झाली.
चार रूमचे आहे ना, ते चार रूम वाले बैठक घेऊन चालले गेले. हा, तेच तर माहिती आहे ना.
स्थानिक कार्यकर्त्यांनी निवडणूक अधिकाऱ्यांना या प्रश्नावरून घेरलं. निवडणूक अधिकारी आणि पोलीस प्रशासनाला यावरून जाब विचारला. त्यानंतर अमरावतीच्या गोपालनगर केंद्राबाहेर नागरिक एकत्र आले आणि दुचाकीवरून ईव्हीएम मशीन का नेलं असा जाब त्यांनी विचारला. या प्रश्नावरून जाब विचारतानाच नागरिकांमध्ये आणि पोलिसांमध्ये बाचाबाची झाल्याचं दिसलं आणि यावरून गोंधळाला सुरुवात झाली. तर ईव्हीएम मशीन गाडीमधून नेण्याची नियम असताना, पद्धत असताना दुचाकीवरून ईव्हीएम का नेण्यात आला असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आणि या गोंधळामध्ये अनेक नागरिक जमा होऊन या गोंधळाचं स्वरूप वाढलं अशी देखील माहिती सध्या समोर येते आहे. हा प्रकार आहे अमरावतीच्या गोपालनगर परिसरात.